नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज धाराशिव रेल्वे स्टेशन दुपारी धाराशिव ते अयोध्या ही विशेष रेल्वे, तेही मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेतून ज्येष्ठ नागरिकांसाठी रवाना झाली आहे. उद्या ती अयोध्येला पोहोचेल. उद्या रामनवमी आणि या धाराशिव जिल्ह्यातील ज्येष्ठ मंडळींना उद्या रामनवमीनिमित्त अयोध्येतील रामलल्लाचं दर्शन करण्याचा लाभ मिळणार आहे. जवळपास 12,000 ज्येष्ठ नागरिकांनी यासाठी जिल्हा समाज कल्याण कार्यालयाकडे अर्ज दाखल केले होते. त्यातील 810 जणांची निवड करण्यात आली आणि या 810 जणांबरोबर 2 डॉक्टर, 2 पॅरामेडिकल स्टाफ आणि 16 समाज कल्याणचे कर्मचारी या 810 जणांचं धाराशिव ते अयोध्या आणि अयोध्या ते परत धाराशिव येण्या जाण्याच्या मार्गात त्यांच्यावर लक्ष ठेवतील, त्यांची काळजी घेतील, अयोध्येत पण काळजी घेतील आणि परत 9 एप्रिल रोजी धाराशिव रेल्वे स्टेशनला या सर्व ज्येष्ठ नागरिकांना आणून पोहोचवण्याची जबाबदारी त्यांची आहे. निवड करताना वय 60 वर्षाच्या पुढं असावं, वार्षिक उत्पन्न 2.5 लाखाच्या पुढं नसावं, अशा ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आहे. ही मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना निवडणूक महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक जाहीर होण्यापूर्वी जाहीर झाली होती. त्या दरम्यान याकडे कुणी जिल्ह्यातील लोकांनी लक्ष दिलं नाही की समाज कल्याणनी, याचं काही कोडं उलगडवू शकत नाही. मात्र आता या योजनेचं समाज कल्याण विभागानं मनावर घेतलेलं दिसतंय. आलेल्या 12,000 अर्जाची छाननी करून त्यातील 810 ज्येष्ठ नागरिकांची निवड करून त्यांना अयोध्या दर्शन घडवण्याचं काम समाज कल्याणचे अधिकारी बाबासाहेब अरवत आणि त्यांच्या टीमनं घेतलं आहे. काल परंडा येथे एक दुर्दैवी घटना घडली. परंडा येथील रघु शिंदे महाविद्यालयात BScचे विद्यार्थ्यांसाठी निरोप कार्यक्रम होता. या निरोप कार्यक्रमात BScच्या अंतिम वर्षात शिक्षण घेणारी त्या महाविद्यालयातील विद्यार्थिनी वर्षा भारत खरात ही आपलं मनोगत व्यासपीठावरून व्यक्त करत होती आणि तिचं हे भाषण सुरू असतानाच तिला हृदयविकाराचा तीव्र झटका आला. ती भाषण करतानाच कोसळली आणि रुग्णालयात नेण्यापूर्वीच तिचं निधन झालं होतं. सर्व मित्रांना महाविद्यालयात शेवटचा निरोप देताना तिनं या जगाचा निरोप घेतला आहे. ती तशी मूळ माढा तालुक्यातली. तिचे वडील भारत खरात यांनी 15 वर्षापूर्वी तिच्यावर हृदयाची एक शस्त्रक्रिया झाल्यास सांगितलं आणि तिला पूर्वीपासूनच हृदयाचा काहीतरी आजार होता असं त्यांनी माध्यमांना सांगितलं आहे. रघु शिंदे महाविद्यालयाचं संचालक मंडळ, तेथील कर्मचारी वृंद, प्राध्यापक मंडळींनी याबद्दल दुःख व्यक्त केलं असून सर्वत्र या घटनेमुळं हळहळ व्यक्त केली जात आहे. हेही तेवढंच खरं. वर्षा खरात हिला आपले अण्णा या यूट्यूब चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. गेले म्हणजे 2 एप्रिलपासून तेरचे माजी सरपंच संत गोरोबा काका कुंभार यांच्या याच्यातील एक असलेले महादेव खटावकर यांनी मंदिराची महाद्वार हे पूर्व बाजूलाच असावं, ते दक्षिण बाजूला करू नये यासाठी आमरण उपोषण सुरू केलं होतं. त्या आमरण उपोषणाची सांगता काल जिल्ह्यातील काँग्रेसचे नेते, कळंब तालुका काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, कळंबचे माजी नगराध्यक्ष असलेल्या पांडुरंग कुंभार यांनी जिल्हाधिकारी आणि महाराष्ट्रातील कुंभार समाजाच्या नेते मंडळीत संवाद घडवून आणला आणि त्यातून मग बांधकाम विभागाचे मुख्य बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी कुंभार समाजाला आणि महादेव खटावकर यांना लेखी असं दिलं की संत गोरोबा काका मंदिराचं महाद्वार हे पूर्वच दिशेला होईल असं लेखी दिलं आहे. आणि त्यामुळं मग महादेव खटावकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी आमरण उपोषण काल दुपारी मागे घेतलं. महादेव खटावकर यांना पांडुरंग कुंभार आणि कुंभार समाजातील महाराष्ट्रातून आलेल्या नेते मंडळींनी सरबत पाजून त्यांचं उपोषण समाप्त केलं. आता महादेव खटावकर यांनी ज्या गोष्टीसाठी उपोषण केलं ती नक्कीच होणार की परत त्यात चालढकल होणार हे आता आपणा सर्वांना पाहावं लागणार आहे.
तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण. धन्यवाद.